मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कर्नाटक TET आणि CET परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण पेपर 2 GPSTR CET इतिहासाची मॉडेल प्रश्नपत्रिका सोडविणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामधून तुम्हाला TETमध्ये जे आणि पेपर 1 आणि पेपर 2साठी PSTR असेल किंवा GPSTR असेल तर याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात. आता TET झाल्यानंतर ज्यावेळेला CETची तयारी करतो त्यावेळेला थोडंसं कठीणता किंवा कठीण पातळी वाढलेली असते. यासाठी हा एक मॉडेल क्वेश्चन पेपर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या मॉडेल प्रश्नपत्रिकेबद्दल जाणून घेऊया, कशा प्रकारची मॉडेल प्रश्नपत्रिका आहे. तर तुम्हाला माहिती आहे GPSTRसाठी जो अभ्यासक्रम आहे, जनरल पेपर 1 आहे ते 150 मार्काचा आहे आणि त्याचबरोबर जनरल झाल्यानंतर इतिहासाचा जो पेपर आहे ते 150 मार्कासाठी आहे आणि त्यामध्ये 50 MCQ असतात आणि 100 मार्काचा जो पेपर आहे ते रिटर्न असते किंवा लेखी असते. तर यासाठी ही प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची आहे. तर या प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये जे एकूण 150 मार्काची जी काही प्रश्नपत्रिका असणार आहे ते 10 ते दुपारी 1पर्यंत या 3 तासामध्ये तुम्हाला ही प्रश्नपत्रिका सोडवायची असते. तर विषय कुठला आहे? इतिहासाचा आहे, समाज विज्ञान या अभ्यासामधील. तर इयत्ता 6वी ते 8वीसाठी जे पदवीधर प्राथमिक शिक्षक होणार आहेत तर त्यांच्यासाठी ही मॉडेल प्रश्नपत्रिका आहे. तर या प्रश्नपत्रिकेमधून तुम्हाला कशा प्रकारचा अभ्यास करावा आणि कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येतील हे गृहीत धरून तुम्हाला अभ्यासाचा प्लॅनिंग करता येईल. हा एक व्हिडिओ तुम्हाला इम्पॉर्टंट ठरणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला कळेल. आणि या व्हिडिओमध्ये 25 प्रश्न घेतलेले आहेत. तर चला पाहूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पहा कशा प्रकारचं दिलेला आहे प्रश्न पहा. खालील विधाने वाचा आणि योग्य उत्तर निवडा. काय दिलेलं आहे? अ, गडवाल राजघराण्यांचे संस्थापक चंद्रदेव. बी काय दिलेलं आहे पहा, उपेंद्र कृष्ण राजाने परमार राजघराण्याची स्थापना केली. हे राजपूत घराणे आहे, त्यामध्ये योग्य आहे ते उत्तर निवडायचं आहे. तर पहिला चंद्रदेव बरोबर आहे. उपेंद्र कृष्णराज परमार घराण्याचा संस्थापक आहे, तेही बरोबर आहे. त्यानंतर मूल राजा हा सोलंकी राजघराण्याचा संस्थापक आहे, तर हेही बरोबर आहे. हे तिन्ही बरोबर आहे. चौथा पाहूया, भोज हा सोलंकी राजघराण्याचा संस्थापक आहे नाही, तर सोलंकी घराण्याचा मूल राजा आहे ऑलरेडी. तर या ठिकाणी भोज हा कोण आहे म्हणजे परमार घराण्यातील एक माळवा प्रदेशाचा राजा होता. तर यासाठी 3 करेक्ट आहेत, म्हणजे ऑप्शन्स कुठले येणार आहे? पहिला पहा, अ ब नाही, 3 पाहिजे आपल्याला, फक्त अ नाही, अ ब क बरोबर आहेत, यस राईट. तर ब आणि ड हे चूक आहे. तर यासाठी ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. तर या पद्धतीचे थोडीशी कठीणता किंवा डिफिकल्टी लेवल वाढलेली आहे. तर हे लक्षात घेऊन तुम्हाला पेपर GPSTRचा इतिहासाचा पेपर तुम्हाला पाहायचा आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे पहा, या ठिकाणी काय दिलेला आहे, यादी 1 आणि यादी 2 जुळवा आणि खाली दिलेल्या कोडमधून योग्य उत्तर निवडा म्हणलेलं आहे. यादी 1 दिलेली आहे, यादी 2 दिलेली आहे. या ठिकाणी काय आहे पहा, ये खरज, उश्रा, जकात, जजिया हे काय आहेत? हे मुस्लिमांनी लावलेले कर आहेत. तर या ठिकाणी कोणकोणते कर आहेत आणि कशावरती लावलेला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. जर तुम्हाला हे नवीन वाटत असतील तर यामधलं एखादंही जर तुम्हाला कर किंवा टॅक्स हे माहिती झालं असेल तर त्यावरून तुम्ही उत्तर शोधू शकता. तर या ठिकाणी जर सहज तुम्हाला जजिया कर माहिती आहे, हे कशासाठी होतं? हिंदूवरील धार्मिक कर लादलेलं होतं. तर यासाठी तुम्हाला एक दुसरा एकच माहिती आहे समजा, तर तुम्ही ह्या ठिकाणी डीचं 2 म्हणजे डीचा 2 कुठं आहे, डीचा 2 कुठं आहे, इथं आहे, म्हणजे याच्यावरून तुम्ही उत्तर शोधू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन्स क्रमांक 2 आहे. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही क्लिअर करू शकता. तर ऑप्शन 2 जर असेल म्हणजे एचं चौथा हे कशासाठी? बिगर मुस्लिमावर जमीन कर लादलेलं होतं. बीचा पहिला म्हणजे काय? मुस्लिमावर कृषी कर होता. उश्र कर म्हणजेच मुस्लिमावर कर लादलेला होता. आणि त्यानंतर जकात कर कोणासाठी होतं? हे तिसरा, सीचं तिसरा म्हणजेच मुस्लिम प्रजेवरील मालमत्ता कर लादलेलं होतं. आणि जजिया कर हे कशावरती होतं? म्हणजे हिंदूवरील धार्मिक कर होतं. आणि हे कोणी लावलेलं होतं? जजिया कर हे प्रसिद्ध होतं, म्हणजे कुतुबुद्दीन ऐबक म्हणजे गुलाम वंशाचा संस्थापक होता. तर त्यानंतर 16व्या शतकात बंद झाल्यानंतर पुन्हा औरंगजेबाने काय केलं होतं? जजिया कर लादलेलं होतं, म्हणजे हे सुरू केलेलं आहे, म्हणून हे प्रसिद्ध आहे. तर यावर याचा ऑप्शन्स क्रमांक कुठला येईल? 2 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जोड्या जुळवून काढायचे आहेत. यानंतरचा प्रश्न पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा. प्रश्न, खालील राजवंशाचा योग्य कालक्रम ओळखा. काय आहे पहा, ये सालुव, तुळुव, अरविडू आणि संगम हे कुठले आहेत राजवंश? हे विजयनगर साम्राज्याचे आहेत. विजयनगर साम्राज्य, तर विजयनगर साम्राज्यामध्ये विजयनगर साम्राज्याचा जो काय भाग आहे तर त्यामध्ये आपल्याला हे घराणे दिसून येतात. तर यांचं घराण्याचं काय होतं आपल्याला माहिती आहे, 1336मध्ये हरिहर आणि बुक्कराय यांनी संगम वंश म्हणजेच विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली होती. ते संगम वंशाचे होते. पण पहिला कुठला यायला पाहिजेत?
संगमवंश यायला पाहिजे. तर यानंतर आपण संगमवंश म्हणजे या ठिकाणी कशा प्रकारे दिला आहे पहा, अ ब क ड ब क ड द असं पद्धतीने दिलं आहे, क ड अ ब दिला आहे, ड अ ब क दिला आहे. म्हणजे आपल्याला क्लिअर लक्षात घेतला पाहिजे की पहिला कुठला येणार आहे, संगम म्हणजे डी, ड येणार आहे. डी कुठल्या आता आहे पहा, तर यामध्ये पहिल्यातलं डी चौथ्यामध्ये आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर चौथा असणार आहे. तर दुसरा कुठला असणार आहे, संगम पहिला, तर दुसरा साळुव, तिसरा तुळुव आणि लास्ट कुठला होता अरविडू. तर हे लक्षात घ्या. तर यानुसार तुम्हाला अशा प्रकारचे क्रमसंख्या लावायचे आहेत, म्हणून थोडंसं डिफिकल्टी लेवल वाढलेली आहे. तर हे संगमवंशाचं तुंगभद्रा नदीच्या काठावरती हरिहर आणि बुक्करायांनी हम्पी येथे विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली होती. तर यानंतरचा प्रश्न पहा, खालील शासकांचा योग्य कालक्रम आहे कोणता आहे पहा. तर हे कालक्रम कशाशी संबंधित आहेत, कुठल्या शासकाशी संबंधित आहेत, तर युसुफ आदिल खान, इस्माईल आदिल शहा, इब्राहिम आदिल शहा पहिला, अली आदिल शहा पहिला. तर हे विजापूरच्या आदिलशाही घराण्याशी संबंधित आहेत. तर यामधील कुठला असेल पहा, यांचा क्रम जर पाहिला तर यांचा क्रम आहे, प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक सी 3, क ड अ ब. तर अशा प्रकारे क म्हणजेच पहिला कोण होता, इब्राहिम आदिलशाह होता, दुसरा ड अली आदिलशाही शाही पहिला, त्यानंतर अ युसुफ आदिल खान, त्यानंतर कोण होता इस्माईल आदिल शहा. तर अशा प्रकारचा ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. यानंतरचं पहा प्रश्न क्रमांक 5वा, यादी 1 आणि यादी 2 जुळवा आणि योग्य उत्तर निवडा अशा प्रकारे दिलेला आहे. यादी 1 मध्ये आणि यादी 2 मध्ये काय दिलेले आहे, तर इथं इसवी सन दिलेले आहेत आणि इकडे ते शासक दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही ओळखू शकता. तर हे ऑप्शन्स क्रमांक 3 मध्ये आहे. हे नंतर तुम्ही पहा कशा प्रकारे जोड्या जुळवलेला आहे. ते पहिल्याचा तिसरा आहे, त्यानंतर बीचा पहिला, बीचा पहिला म्हणजेच या प्रकारे तुम्ही जोडी जुळवा. त्यानंतर सीचं कोणता आहे दुसरा, त्यानंतर डीचं चौथा सिकंदर आदिलशाह. तर अशा प्रकारे ऑप्शन्स क्रमांक 3 येतो. यानंतरचा प्रश्न पाहूया, सहावा प्रश्न पहा, यादी 1 मध्ये व्यक्तिमत्वे आणि यादी 2 मध्ये त्यांच्याशी संबंधित मुद्दे दिलेली आहेत, त्यांना जुळवून योग्य उत्तर निवडा. थोडंसं विचार करावा लागेल आणि अशा प्रकारचे थोडेसे प्रश्न कठीणता दिलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये यादी 1मध्ये काय दिलेले आहेत? Kalidas, Max Muller, James Mill, William Jones. तर हे जे दिलेले आहेत हे साहित्यकार आहेत किंवा काही विशेष कार्य केलेले आहेत. तर यामध्ये यादी 2मध्ये काय दिलेले आहे पहा. कालिदासाचं म्हणजे भारताचा इतिहास, एसेटिक सोसायटी, पूर्वेकडील पवित्र ग्रंथ शकुंतला. तर कालिदासाचं नाटक जे होतं शाकुंतला अभिज्ञान हे प्रसिद्ध होतं. त्यानंतर आपल्याला माहिती होतं पहा पहिल्याचं चौथा आहे. त्यानंतर मॅक्स मुलर हे कोण होते? पूर्वेकडील पवित्र ग्रंथ त्यांनी लिहिलं होतं. म्हणजे यामधून जर तुम्हाला 1 ते 2ही जर माहिती असतील तर तुम्हाला हे लिंक करून उत्तर शोधता येतो. तर या ठिकाणी जेम्स मिल हे काय केले होते? भारताचा इतिहास ह्या पुस्तकाचे ते लेखक होते. त्यानंतर विल्यम जोन्स हे ॲसिटिक सोसायटीची स्थापना केली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी भगवद्गीतेचं त्यांनी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन केलेलं होतं. तर या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला TET इतिहासाचे TET म्हणून जे व्हिडिओज आहेत इतिहासाशी संबंधित असलेले, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या प्रकारचे सर्व नोट्स मिळतील. तर ते व्हिडिओ पाहून घ्या आणि अशा प्रकारचे प्रश्नांची उत्तरेसुद्धा सोडवण्यासाठी प्राधान्य द्या. यानंतर याची जोडी असेल तर आपल्याला माहीत झालं काय आहे याची जोडी, याचं चौथा म्हणजे कुठल्या प्रत्येकामध्ये आहे, म्हणजे हे तरी कॉमन झालेलं आहे. त्यामध्ये दुसरा बीचा 3 कुठल्यात आहे, 1 आणि 2, म्हणजे हे पहिला आणि दुसरा सॉरी दुसरा आणि चौथा यामध्ये उत्तर असणार आहे. तर पहा त्यानंतर सीचा पहिला कुठल्यात आहे, सीचा पहिला इथं आहे, म्हणजे हे येणार नाही, याचा ऑप्शन्स आहे 2. तर अशा प्रकारे कन्फ्यूज करत असतात, थोडंसं विचार करून जे उत्तर माहिती आहे त्यावरून तुम्ही काढू शकता. तर यानंतर पहा सातवा प्रश्न, खालील विधाने वाचा. अ 1837मध्ये एका ब्रिटिश अधिकाऱ्याने जेम्स प्रिन्सने पहिल्यांदाच अशोकाच्या शिलालेखांचा उलगडा केला. यस, तर हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवलेलं आहे किंवा नोट्समध्ये दिलेलं आहे. तर हे एक इम्पॉर्टंट आहे बघा. तर पहिल्यांदाच काढलेलं होतं, कारण खरोष्टी किंवा ते संस्कृत हे ते त्यांनी शोधून काढलेलं होतं. त्यानंतर बघा अशोकाच्या कारकिर्दीत तुषास्पा नावाच्या अधिकाऱ्याने सुदर्शन सरोवर धरणासाठी कालवा बांधला होता. नाही, हे चुकीचं आहे, हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे काय दिलं आहे, वरील विधानाशी संबंधित योग्य उत्तर असे आहे. कशा प्रकारचं आहे, एक राईट आहे, एक चूक आहे. तर अ आणि ब दोन्ही सत्य आहेत, नाही, तर हे उत्तर येत नाही. त्यानंतर पहा दुसरा काय आहे, तर अ आणि ब दोन्हीही खोटे आहेत, नाही, एक राईट आहे आपल्याला माहिती आहे.
तिसरा पहा, अ खरे आणि ब खोटे. यस, तर हे तिसरा येऊ शकतो. अ खोटे आहे, ब खरे आहे, नाही तर हे पण नाही, तर तिसरा ऑप्शन्स करेक्ट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही थोडंसं विचार करू शकता, कारण या ठिकाणी जे सुदर्शन नावाचं जे सरोवर होतं हे कोणी केलेलं होतं? चंद्रगुप्त मौर्यांच्या काळामध्ये, अशोकांच्या नाही तर चंद्रगुप्त मौर्यांच्या काळामध्ये जो गव्हर्नर होता पुष्यगुप्त यांनी काय केलं होतं? बांधलेलं होतं किंवा यांच्या नावाच्या अधिकाऱ्यांनी ते तयार केलेलं होतं. <clears throat> यानंतरचा प्रश्न पहा, खालील कृत्यांचा योग्य कालक्रम आहे कोणता आहे पहा, काय काय दिलेलं आहे? पिट्स इंडिया ॲक्ट दिलेला आहे, मिंटो मॉर्ले सुधारणा कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आणि नियमन कायदा. तर हे कुठल्या प्रकारचा पहिला, दुसरा, तिसरा कुठला येतो ह्याचा कालक्रम लावा म्हणलेला आहे. तर पहिला कुठला आहे आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर एक तरी माहिती असेल तर त्याच्यावरून थोडंसं लिंक करू शकता. म्हणजेच काय, नियमन कायदा हे फर्स्ट झालेला आहे, कारण 1773चा पहिला रेग्युलेटिंग ॲक्ट म्हणतो आपण, किती 1773चा. त्यानंतर यानंतर पिट्स इंडिया ॲक्ट आहे. पिट्स इंडिया ॲक्ट केव्हा झालेला आहे? 1784, म्हणजे 1773 फर्स्ट, त्यानंतर 1784 सेकंड, म्हणजे डी फर्स्ट येतं आणि अ सेकंड येतं. कुठं आहे पहा, ड म्हणजे डी इथं आहे, इथं पण आहे, म्हणजे हे दोन येत नाहीत. तर डीमध्ये ह्या मधला अ, अ हे पहिला येणार, म्हणजे डीच्या नंतर कुठला येणार आहे? अ, अ म्हणजे कुठं आहे? येस, चौथा. तर अशा प्रकारे तुम्हाला शोधायचं आहे. तर उत्तर चौथा आहे, तिसरा पण येत नाही. तर या ठिकाणी थोडंसं पाहूया, मिंटो मॉर्ले सुधारणा कायदा केव्हा आलेला आहे? मिंटो मॉर्ले सुधारणा कायदा हे 1909, 1909. त्यानंतर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा केव्हा आलेला होता? हे 1919ला, 1919ला. मग पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा अशा प्रकारचं क्रमसंख्या लावून तुम्ही उत्तर शोधू शकता. या प्रश्नाचं उत्तर कुठलं आहे? ऑप्शन्स क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न पहा, यादी 1 आणि यादी 2 जुळवा आणि योग्य उत्तर निवडा. तर यादीमध्ये काय दिलं आहे पहिल्या यादीत आणि दुसऱ्या यादीत काय दिलेलं आहे ते पहा. तर या ठिकाणी पहिली बौद्ध परिषद, दुसरी बौद्ध परिषद, तिसरी बौद्ध परिषद, चौथी बौद्ध परिषद, हे IMP आहे, इम्पॉर्टंट. तर यापैकी प्रश्न येतच असतात. तर या ठिकाणी पहा, पहिली कुठं झालेली आहे? राजगृह, म्हणजे पहिल्याचं चौथा. दुसरी कुठे झालेली आहे? वैशाली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तिसरी पाटलीपुत्र, चौथी कुंडलवन काश्मीरमध्ये. यानुसार तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. तर पहिली बौद्ध परिषद राजगृह हे अजातशत्रू यांच्या कालावधीमध्ये झालेला आहे.
त्यानंतर दुसरी जी झालेली आहे काला अशोक यांच्या कालावधीमध्ये वैशाली या ठिकाणी झालेली आहे दुसरी बौद्ध परिषद. तिसरी सम्राट अशोकांच्या कालावधीमध्ये पाटलीपुत्र या ठिकाणी झालेली आहे. आणि चौथी बौद्ध परिषद हे कनिष्काच्या कालावधीमध्ये कुंडलवन काश्मीरमध्ये झालेली आहे. यानंतर तुम्हाला लक्षात येतं पहिल्याचा चौथा. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं जोडी जुळवायचा आहे. पहिल्याचा चौथा म्हणजे कुठं आहे पहा, ह्या पहिल्यामध्ये एची जोडी चौथा म्हणजे दुसरा ऑप्शन्स क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, उत्तर शोधू शकता. तर यानंतर पहा, राष्ट्रकूट काळात कवींचा योग्य गट असा आहे. राष्ट्रकूटांच्या काळातील कवींचा गट कोणता होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहिला ए, त्रिविक्रम, हलयुद्धा, जिनसेना आणि गुणभारदा हे कवी होते. त्यानंतरचा प्रश्न पहा, खालील विधाने वाचा आणि त्यावरील काय दिलं आहे पहा. ए, केंद्रीय कायदे मंडळाच्या सदस्यांची एकूण संख्या 16 वरून 60 करण्यात आली. हे कशाशी संबंधित आहे पहा. प्रादेशिक परिषदेच्या सदस्यांची संख्या देखील वाढविण्यात आली. त्यानंतर पहा, मुस्लिम प्रादेशिक परिषदेची प्रतिनिधित्व पहिल्यांदाच निवडणुकीद्वारे करण्याची परवानगी देण्यात आली. मुस्लिमांना वेगळे प्रतिनिधित्व देण्यासाठी स्वतंत्र मतदार किंवा महाविद्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर हे सर्व कशा संबंधित आहेत म्हणजे तर आपल्याला 1909चा जो भारतीय परिषद कायदा होता तर ते ऑप्शन्स क्रमांक 3 हे सर्वांशी लागू होतो, म्हणून ऑप्शन्स 3 आहे. यानंतरचा प्रश्न पहा, गुप्तांच्या काळामध्ये काय झालेलं आहे? गुप्तांच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्यासाठी उपयुक्त स्रोत आहेत. कोणकोणते आहेत गुप्तांच्या काळातली? अलाहाबादचा स्तंभ शिलालेख आहे, तर हे आहेच. त्याचबरोबर मेहरुलीचा स्तंभलेख हे पण गुप्तांच्याच आहे, मेहरुलीमधील लोहस्तंभ, तर हे सुद्धा गुप्तांच्याच काळामधला आहे. विशाखदत्ताची मुद्रा राक्षस आणि देवींची चंद्रगुप्त, तर हे सुद्धा आहे. इतिहासाबद्दल, गुप्तांच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्यासाठी उपयुक्त स्रोत आहेत. राजशेखरांचा पोएटिक हे नाही आहे, म्हणजे 3 करेक्ट आहेत, डी ऑप्शन चूक आहे. तर फक्त अ आणि ब करेक्ट आहे का? नाही, 3 पाहिजे आपल्याला, हे पण नाही. अ ब क हे करेक्ट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या प्रश्नांचं उत्तर लिहिता येतो. तर हे अ ब क ड नाही, फक्त ब आणि ड हे पण नाहीत, तर उत्तर करेक्ट 2 नंबर. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न पहा, यादी 1 आणि यादी 2 जुळवा आणि योग्य उत्तर निवडा. काय दिलं आहे यादी 1मध्ये आणि यादी 2मध्ये काय दिलेलं आहे पहा. हुंडा प्रतिबंध कायदा दिलेला आहे, बंधपत्रित कामगार प्रतिबंध कायदा दिलेला आहे, सतीबंदी कायदा दिलेला आहे आणि माहिती अधिकाराचा कायदा. तर यापैकी तुम्हाला कुठला माहिती असेल पहा, तर माहिती अधिकाराचा कायदा तरी माहितीच आहे, म्हणजे 2005, म्हणजे हे करेक्ट आहे. तर हुंडा प्रतिबंध कायदासुद्धा हे 1961ला केलेला आहे. म्हणजे हे सर्व सेम त्यांची त्यांची जोडी दिलेली आहे. म्हणजे काय येणार आहे पहा, पहिल्याचा एक कुठला आहे पहा, ह्या बॉक्समध्ये पहा, एचं पहिला कुठल्या ह्याच्यात आहे, इथं आहे, म्हणजे हे ऑप्शन्स करेक्ट येतो. कारण डीचं 4, डीचं 4 कुठं आहे, यस. तर यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की ऑप्शन्स क्रमांक कशा प्रकारे शोधला पाहिजे किंवा करेक्ट काढला पाहिजे. तर यानंतरचा जो प्रश्न आहे ते पहा, खालील विधाने वाचा. काय दिलं आहे विधान? ए, 1895मध्ये राष्ट्रीय काँग्रेसने नागरिकांच्या हक्कांच्या अंमलबजावणीचा आग्रह धरला होता, हे बरोबर आहे. 1895मध्ये बाळ गंगाधर टिळकांनी त्यांच्या स्वराज्य विधेयकामध्ये सुद्धा लोकांना हक्काची मागणी केली होती, हे पण बरोबर आहे. 1925मध्ये डॉक्टर ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल्थ ऑफ इंडिया बिल मध्ये घोषित केलेलं होतं हक्कांबद्दल. तर त्यांनी केलेली जे वैयक्तिक स्वातंत्र्य, विवेक स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य आणि समानता कायदा हे सुद्धा घोषित केलेला आहे, करेक्ट आहे. हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर 1946च्या कॅबिनेट मिशनने मूलभूत हक्कांना पाठिंबा दिला, हे करेक्ट आहे. म्हणजे चारही करेक्ट आहे. तर हे कुठल्या प्रकारचा ऑप्शन्स क्रमांक 4 अ ब क ड बरोबर आहेत, तर हे चूक आहेत. यानंतरचा प्रश्न पहा, सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने एखाद्या व्यक्तीला विशिष्ट वेळेत हजर करण्याचा दिलेला आदेश म्हणजे काय असणार आहे? तर हे बंदीशाही आदेश असतो, तर त्यावेळेला कंपल्सरी हजर राहावे लागते. यानंतरचा जो प्रश्न आहे, खालील विधाने वाचा, म्हणजे काय दिले आहेत विधान पहा. ए, भारत आणि पाकिस्तानमधील ताशकंद कराराला त्यांनी पाठिंबा दिला, कोणी दिला आहे ते पाहूया. बी ऑप्शन्स काय म्हणते पहा, 1971मध्ये त्यांनी भारतासोबत 20 वर्षाचा शांतता आणि सहकार्याचा करार केला होता, ठीक आहे, बघूया. सी ऑप्शन्स काय म्हणते पहा, सी विधान, भिलाई आणि बोकारो स्टील प्लांटच्या स्थापनेला त्यांनी पाठिंबा दिला होता, कोणी दिला आहे ते पण पाहूया. डी, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी स्थान मिळविण्याच्या भारताच्या प्रयत्नांना त्यांनी पाठिंबा दिला. UNOमध्ये सुद्धा कायम सदस्य आपल्याला माहिती असायला पाहिजेत. सुरक्षा समितीमध्ये 5 कायम सदस्य आहेत, ते कुठले? ए, बी, ABCFR म्हणजेच America, Britain, China, France, Russia हे 5 देश कायम सदस्यत्व आहेत. ते हे प्रश्न TETमध्ये आलेला आहे, हे लक्षात ठेवा. तर हे चारही प्रश्नांची उत्तरे कुठल्या देशानं दिलेलं आहे किंवा कुठल्या देशाशी संबंधित आहे? तर वरील विधानाशी संबंधित योग्य उत्तर असे आहे. चीन नाही आहे, कारण सुरक्षा समितीमध्ये तो विरोध करत असतोय. त्यानंतर अमेरिका भिलाई आणि बोकारोमध्ये स्थापन करण्यासाठी मदत केलेली नाही आहे. त्यानंतर रशिया, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे रशिया. तर रशियाने ह्या सर्व कार्यांसाठी भारतासोबत साथ दिलेली आहे, म्हणून खरा मित्र रशिया आहे हे लक्षात येतो आपल्याला. तर यानंतरचा प्रश्न जो आहे ते पहा, युनोचे खालील अवयव बघा, युनोचे खालील अवयव आणि त्यांचे मुख्यालय वाचा. मुख्यालय पहा, UNOमधले मुख्यालय. अन्न आणि कृषी संघटना कशा संबंधित आहे? रोम, बरोबर आहे. जागतिक आरोग्य संघटना जिनिव्हा, हे सुद्धा बरोबर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे युनेस्को, युनेस्को कुठे आहे? पॅरिस, हे पण बरोबर आहे. IBRD Hague हे चूक आहे. तर IBRDचं कुठं आहे मुख्यालय? वॉशिंग्टन DCमध्ये आहे. कुठे आहे? वॉशिंग्टन DC USAमध्ये. कारण IBRD ही एक महत्त्वाची शाखा आहे, International Bank for Reconstruction and डेव्हलपमेंटसाठी प्रसिद्ध असलेली IBRD आहे, कारण हिला जागतिक बँकसुद्धा म्हणून ओळखली जाते. तर ही कुठे आहे? वॉशिंग्टनमध्ये आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर कुठलं असणार आहे? डी हे चूक असणार आहे. अ ब चुकीचे आहे का? नाही. ब आणि क चुकीचे आहेत का? नाही. अ आणि ड चुकीचे आहे का? फक्त ड चुकीचं आहे, पण अ येत नाही, फक्त ड चुकीचं आहे, म्हणजे डी ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा जो प्रश्न आहे ते पहा, खालील दिलेल्या कामाचे निरीक्षण करा. काय काम दिलेले आहे? समाजातील श्रम विभाजन, आत्महत्या, समाजशास्त्रीय पद्धतीचे नियम, धार्मिक जीवनातील प्राथमिक सुधारणा, वरील कामाचे लेखक कोण आहेत? ह्या सर्व चारीपैकी चारी कामाचे लेखक कोण आहेत? Emile Durkheim, Max Weber, Auguste Comte आणि कार्ल मार्क्स. तर हे कोणाचे कार्य आहेत? म्हणजे एमिली दुर्खीमचे काय आहेत? हे सामाजिक कार्य आहेत. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे खालील विधाने वाचा. अ 12 डिसेंबर 1893 रोजी महाराष्ट्रातील मालवण येथे जन्म कोणाचा झालेला आहे ते पाहूया. बी बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले, कोण केलेले आहे तेही पाहूया. लंडनमधील केम्ब्रिज विद्यापीठातून PhD मिळवली.
आणि डी 1924मध्ये भारतात परतले आणि स्थापन झालेल्या मुंबई विद्यापीठातील समाजशास्त्राच्या विभागात अध्यापनाची कारकीर्द सुरू केली. कोणी केलं आहे? वरील विधानाशी संबंधित योग्य उत्तर असे आहे. हे कोणाचं कार्य आहे? ऑप्शन्स पाहूया. MN Shrinivas नाही, सी पर्वतम्मा यांचं पण नाही, इरावती कर्वे यांचं पण नाही, GS Ghurye यांचं कार्य आहे. तर हे सर्व ऑप्शन्स कोणाशी येतात? ऑप्शन्स क्रमांक डी किंवा 4 GS Ghurye यांच्याशी संबंधित आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे, खालील विधाने वाचा. काय आहेत विधान? अ कलम 45 म्हणते की 14 वर्षाखालील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण दिले पाहिजेत. यस, बरोबर आहे. त्यानंतर पाहूया, बरोबर आहे का? 45 कलम नाही. बी कलम 19 म्हणते की बोलण्याचा अधिकार आणि स्वतःचे मत व्यक्त करण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. यस. तर त्याच पद्धतीने पहा, कलम 29मध्ये अल्पसंख्याकांच्या सांस्कृतिक हक्कांच्या संरक्षणाची तरतूद आहे. यस. तर यानंतर पाहूया, कलम 35मध्ये अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था स्थापन करण्याची तरतूद आहे. तर नाही. तर या प्रश्नाचं उत्तर 2, फक्त ब आणि क हे करेक्ट आहेत. यानंतरचा प्रश्न पाहूया, खालील विधाने वाचा. म्हणजे डिफिकल्टी लेवल कशा प्रकारे वाढवलेली आहे हे लक्षात ठेवा. भारतीय संविधानाच्या कलम 17मध्ये अस्पृश्यतेला प्रतिबंधित केले आहे. करेक्ट आहे. तर यानंतरचा ऑप्शन्स पहा, भारत सरकारने 1955मध्ये अस्पृश्यता गुन्हे कायदा लागू केला आहे. करेक्ट आहे, हे पण करेक्ट आहे. नागरी हक्क संरक्षण कायदा केव्हा आणलेला आहे? 1976मध्ये लागू करण्यात आलेला आहे. यानंतरचा पहा, 1989च्या अनुसूचित जाती आणि जमाती कायद्याने अस्पृश्यता निर्मूलनासाठी सरकारना काही विशिष्ट जबाबदाऱ्या दिल्या आहेत. हे पण बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? A B C D किंवा अ ब क ड असणार आहे. तर चौथा ऑप्शन्स करेक्ट आहे. त्यानंतर पहा, संस्कृती ही एक जटिल संपूर्णता आहे ज्यामध्ये ज्ञान, श्रद्धा, कला आणि नियम आणि कायदे, परंपरा आणि समाजाचा सदस्य म्हणून मानवाने मिळविलेल्या इतर कोणत्याही क्षमतांचा समावेश आहे, असे कोणी म्हटले आहे? तर हे EB टायलरने म्हटलेलं आहे. EB टायलरनं म्हटलेलं आहे. ऑप्शन्स क्रमांक ए. यानंतरचा जो प्रश्न आहे, प्रत्यक्ष करांचा योग्य गट असा आहे. प्रत्यक्ष कर म्हणजे कोणावरती लादलेला असतो?
ज्या व्यक्तीने कमवतो त्याच व्यक्तीवरती लादलेला असतो, त्याला डायरेक्ट कर असं सुद्धा किंवा डायरेक्ट टॅक्स असं म्हटलं जातं. तर डायरेक्ट टॅक्स कोणावरती असतं पाहूया. या ठिकाणी केंद्रीय उत्पादन शुल्क, मूल्यवर्धित कर, आयात कर, निर्यात कर, सेवा कर नाही. बी वैयक्तिक उत्पन्न कर वैयक्तिकवरती असतो, कॉर्पोरेट कर असतो, संपत्तीचा कर असतो, मुद्रांक शुल्क करेक्ट. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी ऑप्शन्स येतं. यानंतरचा ऑप्शन प्रश्न क्रमांक पहा 24वा, केंद्र सरकारच्या करेतर महसुलाचे मुख्य प्रकार आहे कोणता आहे पहा. करेतर म्हणजे टॅक्स सोडून कुठल्या प्रकारे केंद्र सरकारला उत्पन्न मिळतो. भारतीय रिझर्व्ह बँकेने मिळवलेला नफा याच्यामधून सुद्धा मिळतो. त्यानंतर पाहूया भारतीय रेल्वेने मिळवलेला नफा, रेल्वेचा पण केंद्र सरकारला मिळत असतो. त्याचबरोबर टपाल आणि दूरसंचार विभागाकडून मिळणारा महसूल हे सुद्धा मिळत असतो. राज्य पोलिसांचं नाही तर हे राज्य पोलीस विभागांनी मिळवलेला महसूल हे राज्य सरकारला मिळतोय, म्हणून ए बी सी हे येतात, फक्त अ ब नाही, ब आणि क नाही, अ ब क एस राईट, तिसरा ऑप्शन्स करेक्ट आहे. तर अ ब क ड येत नाही, चौथा येत नाही, म्हणून ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. यानंतरचा लास्ट प्रश्न कोणता आहे पहा. या ठिकाणी पहा, महसुली तूट अशी मोजली जाते कशाद्वारे? महसूल पावती महसूल खर्च, महसूल पावती महसूल खर्च हे या पद्धतीने महसूल तूट म्हणून मोजली जाते. तर या प्रकारे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आहे 1. तर अशा प्रकारे तुम्हाला CET paper 2ची इतिहासाची तयारी केली पाहिजे. तर यावरती जे काही प्रश्न आहेत आणखीन पुढील 25 प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतरचे जे काही 100 मार्काचं जे काही प्रश्नपत्रिका आहे रिटन टेस्ट, तर त्यासाठी किती आहेत, 20 प्रश्न आहेत ते 3 मार्कासाठी, तर ते रिटर्नमध्ये असणार आहेत आणि 10 प्रश्न आहेत 4 मार्कासाठी, तर ते 40. तर अशा प्रकारे 100 मार्काची तुम्हाला प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यावरील.